झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धारदार शस्त्राने तोडली पपईची पाचशे झाडे. शहादा तालुक्यातील इस्लामपूरची घटना. लाखोंचे नुकसान, पोलिसात तक्रार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या इस्लामपूर येथील एक घटना समोर आली आहे. अज्ञात माथेफिरूने एका शेतकऱ्याच्या शेतातील पपईची तब्बल पाचशे झाडे तोडून नुकसान केले. पियुष बेदमुथा असे या शेतकऱ्याचे नाव असून सोमवारी ते आपल्या शेतात गेल्यानंतर हा प्रकार आढळून आला. अत्यंत कष्टाने लावलेली आणि आपल्या लहान मुलासारखी सांभाळलेली पपईची झाडे अज्ञात व्यक्तीने तोडून फेकल्याचे आढळले. याच शेतात मजुरांसाठी असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचेही नुकसान केले असून नऊ नळ तोडून फेकले आहेत.
किशोर बाबूलाल बेदमुथा, राहणार म्हसावद. माझे इस्लामपूर शिवारात शेत आहे. तिथं मी पाच एकर पपई वीस मार्चला लावली होती. ती पपई अडीच महिन्याची आहे. एका अज्ञात व्यक्तीने काल रात्री पाचशे ते सहाशे झाडं तोडून नाश केला आहे. त्याच्यात माझे अडीच ते तीन लाखाचे नुकसान आहे. आज आता पोझिशन अशी आहे की पपईचे पैसे देऊन सुद्धा रोप भेटत नाही. तरी याच्यावर काहीतरी कारवाई होऊन मला न्याय मिळावा. मी कायदेशीर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. त्याचा तपास पोलीस करत आहेत. तर आता पुढे आम्ही शेती कशी करावी, शेती करावी का नाही करावी, याचा न्याय आम्हाला कोण देईल?
या घटनेमुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. अधूनमधून होणाऱ्या अशा घटनांमुळे शेतकऱ्यांमधून संतापाचा सूर उमटतोय. या घटनेची म्हसावद येथील पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार करण्यात आली आहे. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.